गावाच्या विकासात महत्त्वाची भर घालणारा एक सकारात्मक निर्णय तक्रारवाडीच्या तहकूब ग्रामसभेत घेण्यात आला आहे. शाळेसाठी 12 नवीन वर्गखोल्या बांधण्यासंदर्भातील महत्त्वपूर्ण ठराव यावेळी ग्रामसभेत चर्चेला आला आहे. मात्र या ग्रामसभेत ग्रामपंचायत सदस्यांची उपस्थिती चर्चेचा विषय ठरली. एकूण 9 ग्रामपंचायत सदस्यांपैकी केवळ 2च सदस्य उपस्थित होते आणि विशेष म्हणजे ते दोघेही सरपंच आणि उपसरपंच होते. उर्वरित 7 ग्रामपंचायत सदस्य अनुपस्थित राहिले. लोकप्रतिनिधींच्या या अनुपस्थितीवर उपस्थित ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त करत खेद नोंदवला. दरम्यान उद्याचे भवितव्य असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आणि शाळेच्या प्रशासकीय मान्यतेनुसार मंजूर असलेल्या 12 वर्गखोल्या बांधण्याचा ठराव ग्रामसभेत सर्वानुमते मंजूर करण्यात आला. या निर्णयाचे उपस्थित पालक व ग्रामस्थांनी स्वागत केले. या तहकूब ग्रामसभेला सरपंच प्राजक्ता वाघ, उपसरपंच मंदाकिनी मोरे, ग्रामसेविका शोभा जाधव यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. हा ठराव ग्रामसेविका शोभा जाधव यांनी अधिकृतपणे वाचून दाखवून तो प्रोसिडिंगमध्ये घेण्याचा निर्णय घेण्यात आला. या महत्त्वपूर्ण ठरावाचे अधिकृत वाचन आणि ग्रामसभेतील थेट चित्रीकरण पहा सक्षम महाराष्ट्र न्यूज वरती.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोल्या बांधकामाबाबत चर्चा करण्यासंदर्भात चर्चेला विषय आला असता सर्वांमध्ये असे ठरले की प्रशासकीय मंजुरीनुसार पहिली एक खोली अधिक 12 खोल्यांची निर्मिती करण्यात यावी व सदर बांधकामाकरता काम करण्यासाठी ठेकेदाराला परवडत नसेल तर दुसरा ठेकेदार नेमण्यात यावा. सूचक अनुमोदक सांगा.